दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी संगमनेर शहर शिवसेना प्रमुख म्हणून आज माझी नियुक्ती झाली. प्रथमतः मी या कार्याला माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्यजी ठाकरे साहेब यांना वंदन करतो, कारण या संगमनेर शहरामधली परिस्थिती गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून इथे शिवसेनेचं कार्य मोठ्या जोमाने सुरू आहे. एकोणीसशे ब्याऐंशी शिव साली या शिवसेनेचं रोपटं या संगमनेर शहरामध्ये, संगमनेर तालुक्यामध्ये लावलं आहे. त्याचा आता एवढा मोठा वटवृक्ष झाला आहे. या वटवृक्षाच्या आधारांतराने त्याच्या सावलीमध्ये माझ्यासारखे असंख्य कार्यकर्ते या संगमनेर तालुक्यात आणि संगमनेर शहरामध्ये उभे राहिले आणि त्याच ताकदीच्या सावलीने आज सर्वसामान्य कार्यकर्ता तोला मोलाचा असेल, तो छोटा असेल, मोठा असेल, गरीब असेल, कुठल्या जाती धर्माचा असेल, हा भेदभाव न करता म्हणून हे शिवसेनेचं कार्य या ठिकाणी वाढले. गेल्या वीस वर्षापासून या कार्याचा जो आपण आज लोखाजमा पाहत असेल तर तो फार मोठ्या जोमाने पुढे गेलेला होता. मध्यंतरीच्या काळामध्ये काही चुका पक्षप्रच्या माध्यमातून जी मधी प्रमुख पद, संपर्क प्रमुख जे नेमले जातात, या माध्यमातून जी काही चुकीची माहिती पक्ष लेवलला गेली असेल तर मी आता या ठिकाणी मला तिसऱ्यांदा शहर प्रमुख पद ही नियुक्ती झाली, त्याबद्दल मी त्यांचे परत पुन्हा एकदा आभार मानतो. कारण शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते उभं राहिलो. मध्यंतरीच्या काळामध्ये काही पक्ष कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या काही चुका झाल्या असतील झाल्या असतील तर त्याच्यासारख्या ठिकाणी माझ्यासारख्याला एक बारा वर्ष परत वनवास भोगावा लागला. काही कार्य, मोठं कार्य, चांगलं कार्य या ठिकाणी करत असताना कुठेतरी विघ्न आलं आणि त्या हिशोबाने शिवसेना प पक्षाने हे सर्व कार्यकर्ते मध्यंतरी काळात बदलून टाकले. बदलून टाकल्यानंतर या गोष्टी कुठेतरी बदल व्हावा हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा एक संकल्प होता आणि संकल्प माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आपले युवासेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब यांच्या गोष्टी त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी या गोष्टीकडे परत प्रखराने प्रकाश टाकला आणि संगमनेर उत्तरनगर जिल्ह्याचा त्यांनी पूर्णपणे छडीनाश करून या परिसरात असणारे जी चुकीचे कामं, चुकीचं मार्गदर्शन झालेल्या कार्यकर्त्यावर झालेला अन्याय तो त्यांनी आज हाड बाजूला करून सर्वसामान्य कार्यकर्त्यामध्ये आज नवचैतन्य निर्माण व्हावं म्हणून आज उत्तरनगर जिल्ह्यामध्ये पदाधिकाऱ्यांची यादी आज दैनिक सामना पेपरला आली. सामना पेपरला आल्यानंतर आज जो संगमनेरमधला जो उत्साह, जो कार्यकर्त्याचा उत्तुंग जो आनंद उत्सव आज या संगमनेर शहरामध्ये पाहायला मिळाला, याचं कार्य आपण जे गेल्या चाळीस वर्षामध्ये केलेलं जनतेपर्यंत कार्य जनतेपर्यंत गेलेलं असेल. मला या संगमनेर शहराने प्रथमतः एकोणीसशे एक्क्याण्णव साली एक शिवसेनेचा प्रथम नगरसेवक म्हणून मला या ठिकाणी खातं उघडायला मला या संगमनेर साळीवाड्यांनी मला अभिमानाने मान दिला. त्याचं मी आज ऋण फेडू शकत नाही, पण हे कार्याच्या माध्यमातून ऋण फेडायचं काम माझे आजपर्यंत चालू आहे. संघटनेकडे चांगले दिवस वाईट दिवस सर्व आले, पण मी माझा पक्ष आणि माझी शिवसेना या माध्यमातून मी आम्ही उद्धव ठाकरे साहेबांसोबत आज बी आहे. मध्यंतरीच्या काळामध्ये जे प्रसंग वाईट प्रसंग संघटनेवर आले, या माध्यमातून एवढ्या मोठ्या घडामोडी होऊन त्याच्यावर मोठ्या मोठ्या खंजीर खुपसण्याचा प्रयत्न केला, पण आमचे उद्धवजी ठाकरे साहेब कुठेही डगमगले नाही आणि न डगमगता त्यांनी परत शिवसेना जोमाने उभी करायचा प्रयत्न या ठिकाणी चालू केले. त्यांना मी त्यांना बी आमची सगळी संगमनेर वतीचे संगमनेरच्या वतीने त्यांनाही मोठी ताकद या ठिकाणी उभी राहील अशी या ठिकाणी संकल्प मनात ठेवून हे शिवसेनेचं कार्य तळागाळापर्यंत मोठमोठ्या छोट्या मोठ्या गोष्टीपर्यंत नेण्याचं कार्य करू. आणि उद्याच्या भविष्यामध्ये या संगमनेर नगरपालिकेमध्ये एक्क्याण्णव साली शिवसेनेचा एक प्रथम नगरसेवक म्हणून मला जो अभिमान मिळाला मिळाला मध्यंतरीच्या काळामध्ये कालखंडामध्ये जी विकृतीपणे परिस्थिती आली, जी अडचणीच्या गोष्टी उभ्या राहिल्या त्या दूर करून आपण परत संगमनेरमध्ये मोठ्या जोमाने मोठ्या उत्साहाने या सर्व छोट्या मोठ्या जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, न नगरपालिका असेल, या ठिकाणी जातीने लक्ष घालून सर्वसामान्य कार्यकर्त्यांना त्याचा अधिकार आणि अनुभव आणि पद त्यांना मिळेल अशी आपण या ठिकाणी अपेक्षा ठेवूया. या ठिकाणी मला बोलवलं, दोन शब्द माझ्याकडून पक्षाबद्दल विचारणा केली त्याबद्दल मी सी न्यूजचे मनापासून आभार मानतो.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.